आली पोरीचं ऐकून माझ्या घरी भांडाले आली का तू नालू? आ त्या पोरीला शिकवत जा ना थोडीशी. आ इकडं तिकडं झाडाखाली, कोणत्या कायच्या खाली, आ कोणत्या मंदिराजवळ नुसती बोलतच राहते. चांगल्यासाठी म्हटलं ना तू माझ्या घरी आली भांडाले. आ साऱ्या गावाले नाही दिसत माई पोरगी, फक्त तुला दिसते का हो बोलतानी? आ माझ्या पोरीची बदनामी करून राहिली बोलते बोलते करून. आ तिला बाप नाही म्हणून काही बोलशील का हो तू? आ गावात कोणत्याच बाईने नाही बोलले का मायावाल्या पोरीला काहीच, आणि तूच बोलून राहिली, तुला दिसते. आ साऱ्या गावात लक्ष ठेवत राहते कोण काय करते कोण काय नाही करत, तर स्वतःकडे पाहिलं पाहिले. स्वतःकडे पाय म्हणजे काय बोलून राहिली हो तू? आ मी काय लपडे करत फिरतो का? लपडे करत फिर का काही करत फिर? मायावाल्या पोरीला तुला म्हणलं का होत? मला एवढं सांग, म्हणलं का तुला माया पोरीले? तिले माझे एकटं पाहतो त्या लेकराला काही बोलत का? आ तिला बोलता नाही तेवढं म्हणून आ पोरी बाजीला काही बोलून राहिली तू? माय ना माया लेकराची वाटी नको जाऊ बाई तू गंगे. हा साऱ्या गावाची वाटी जाय तू, माया लेकराची वाटीच नाही जात. हा मी हाय म्हटलं तिची माय माय राहिले. कोणी माया लेकराला उलीचं काही बोललं ना तर मी सहन नाही करणार. हा एवढं लहान मोठे केले म्हटलं तीन तीन पोरीले असेच नाही केले. पोरं लहान असतानीच मेले, माय पोरी लहान असतानीच मराली नवरा मायावाला. कसं म, पोसलं असन त्या लेकराले मी ना, कसं हे केलं असन? तुला बोलायला का फुकटचं? हा काही बोलशील मायावाल्या पोरीले? हा तुला कोण हक्क दिला माया पोरीले बोलायचा? जाय जाय माझ्या घरावर आली भांडाले तिथं. आई आले, मला काही नाही घेणं देणं तू आल्या पोरीचं. उठून कोण नाही पाहिजे तू आली पोरगी. हा समजेल मग तुला उठून पायाल्यावर. भल्लीच ना आलाय काय बाई ही वाली गंगी, भल्लीच ना आलाय काय? त्या पोरीले बोलली तर बोलली ना, वरून म्हणते तिले उठून पयानी. हा काय बोलते हो बाई बाई? हो ना, काय झालं बाई यायचं मला? हे नालू काऊन आली यायच्या घरी? अगं अपशूर नाही का हिनं सारेचे सारे नाही का गंगीनं भांडे आणून ठेवले. आ आणि काही तिथं जागा नाही बिचारे पाणी भरासाठी, बकेटा ठेवायला जागा नाही, तर मायन तिथंच चालू होतं. तर त्या पोरीने एक शब्द म्हटलं का काकू तुमचं चुकलं आहे, आ तर तिलेच आडवी तिडवी बोलायला लागली बाई. जाय म्हणते झिपरे म्हणते तू म्हणते, आ फोनवरच बोलून घे म्हणते, इकडं काय लक्ष देतं म्हणते. काय बोलायला पाहिजे बाई तिनं असं लेकराले कोणत्याच इले कोण हक्कन द्यायला दुसऱ्याच्या पोरीले बोलाले. आमाय हो का हो, लयच नालायक आहे हो ही वाली तर. आ गंगी आता इले बाय कमी पडलं का तर पोरी बारीच्या मांग लागून राहिली हे? आ पोरगी बोलते म्हणते फोनवर, इले काय करू लागते? काय म्हणलं तू ना माई पोरगी उठून पाहिन नाही आणि पहिले पाय आली तर आ तुझे काय नाक जाय ना जाईन तर बाया जाईन, आणि माई पोरगी काऊन उठून पाहिन ना तिच्या मतान करून देईन जो म्हणलं तो तिच्यावाल्या उठून पाहायचं नावच ठेवणार नाही मी, शिकून राहिली तर. याच्यानंतर का बोलली बाई तू माय नाव पोरीले त्या नवराच पाहिना अशी आहे म्हणून बदमाश म्हणून गेला असं नवरा सोडून पहिले. आता आला एवढ्या दिवसाच्या बाद तुया नवरा, स्वतःच्या घरचं नाही पाहायचं दुसऱ्याला सांगायच्या गोष्टी. माझ्या नवऱ्याचं नको काढू. हा माझ्या नवरा काहून गेला काय नाही गेला साऱ्या गावालेच माहित होतं. माझ्या नवऱ्याचं काय ले काढतो बा? अहो तू बदमाश असन, बदमाश राहिले. त्या नवऱ्याविषयी म्हटलं तर भले जोमली तुले, आणि दुसऱ्याच्या पोरीविषयी काही म्हणतात तर? आ बदमाश असन अशी जवानपणी म्हणून तर अशी वागून राहिली बा, म्हणून उठून पाहिला त्या नवरा. अशी तुडवीन ना तुले, हा तुडवाले नाले जास्त शहाणपणा करशील तर माझ्या जवानपणीचं काढून राहिली मले मले मन राहिली तर. आ काय पाहिलं होतं ना मायावाली जवानपणीचं? आणि चल वार शिंगे, तुला काय पाहिलं हो माझ्या पोरीचं? आ त्या तेवढीच्या पोरीले काही बोलता तू, कोणाच्या समोर काही बोलाले? तुला काय ठेका घेतला का माझ्या पोरीले बोलायचा? वाटून राहिलं तुले नवरा नाही आहे, इले बाप नाही आहे, बाप काही बोलून घ्यायचं. आ माझ्या पोरीले तुडवतच बशीन मी.
काय चालू आहे बाई? लयवीचा आवाज येऊन राहिला बाप्पा. आ येत गंगीचा आवाज येते बाप्पा. काय चालू आहे ना काय नाही तर बाप्पा. हा ना यायचं काऊन झमकलं हो बाप्पा? काय झालं हो बाप्पा? हे नलू तर कोणासोबत भांडण करत नाही इकडले येटातल्या बायासोबत. काय झालं हो बाप्पा यायचं?
दोघाचे दोघे तर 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 आल्या का मायावाल्या सुना. आ जस काय यायचं मोठंच काम आहे का? यायच्याशिवाय काही होणारच नाही गावात. आ हे आली मोठी छाई आणि हे आली तिच्या मांग घरचे काम सोडून. आ घरचे काम आली यायली लाजाही नाही वाटत बाई. सुनवायरा होय का का होय हो या? काय झालं हो कौसुबाई, हे काय चालू आहे यायच्यावाल्या दोघीचं, गंगाचं आणि हिचं नलूचं?
जे आत्ताच आली मी, मला नाही माहीत. आ शकुनीबाई काय माहीत का बाप्पा. मी आता मायावाल्या सुनेचं नाताच इकडं आता त्याची आंघोळ करून देत म्हटलं, नाताची पाणी ठेवलं बाई, इकडं आवाज आला, कल्ला आला तर आली बाई इकडं. काय झालं आणि काय नाही काय यायचं. हा, मग येऊ दे माय नवऱ्याले. आ तुले चांगला कांटेच तो धरू. काय म्हटलं तू ना त्या नवरा आणि मला कांडन नाही? येऊ दे बरं त्या नवऱ्याले. आ साडी घेऊन फिरते का त्या नवरा? का बांगड्या घालून फिरत असते गावात? आ बाईच्या अंगावर हात टाकून त्या नवरा, तुला लाज नाही वाटत का? काय बोलून राहिली तर? आ माय नवरा कांडन म्हणते, काऊन कांडन हो त्या नवरा? तुला चांगला कांडते म्हणून त्याचं काय मला येऊ राहिलं की ये बरं मला उडती लातच मारतो त्या नवऱ्याले. काही बोलते बाई हे गंगी. आ नवऱ्याचं काढून राहिली. आ तिले नवरा नाही आहे म्हणून हिच्या नवऱ्याले आता मारायला लावते का काय? आ भलीच बदमाश बाई आहे बाई हे गंगी तर. लयच बदमाश आहे, लाज शरम सोडूनच दिली. आ तिनं पाय हो काही बोलते, नवलुली मारायला लावतो म्हणते. सांग हा किती नालायक बाई आहे बाई हे. आ आणि ते ऐकते का व? काय ती गंगी काय म्हणते तुमच्या जाऊले? आ शकुनी बाई नवलुले मारायला लावतो म्हणते, सांगा.
ए गंगे काऊन हो? आ तिच्या अंगावर हात घालायला लावतो, त्या नवऱ्याले मारायला लावतं. तुला काय वाटतं हो, तिच्या मागं कोणीच नाही? त्या नवऱ्याला येऊ दे बरं, माय दोन्ही पडून नाही तुडवंत त्या मावाल्या जाऊच्या अंगावर हात टाकन तर. ना लाईक बाई, बोलायच्या वेळेस विचार करत नाही. बाय बायानं काय करायचं आहे करावं, नवऱ्याला काय मांदात आणावं बाप्पा.
मला माय बोलणं दिसलं जी शकुनी बाई. आ आणि तुमच्या जाऊचं बोलणं नाही दिसलं, काय बोलते तर.
काय बोलून राहिली ते? तुले बोलून राहिली जे काय बोलायचं आहे ते. तू काय तिच्या पोरीले काही म्हणता? आ ते काही करू, तुले काय घेणं देणं चाललं होतं तिच्यातून? काय ठेका घेतला का दुसऱ्याच्या पोरीले सुधरवाचा?
आता तू फक्त माय पोरीले बोल. आ फोनवर बोलते, फोनवर बोलते, कोणाला दिसत नाही माय पोरगी फोनवर बोलाले, तुलेच दिसते. साऱ्या गावभर भिंडत राहतात रात्रंदिवसाची आणि लोकांवर नजरा फिट ठेवत राहतं. आ फोनवर बोलते, फोनवर बोलते मन फक्त तू नाही तुडवीन ना तुले त्या नवऱ्याच्या समोर तर माय नाव नलू नाही म्हटलं. हा नलू राहिले शिकून राहिली का हो तू? माया पोरीने नाव बदनाम करत. ये बरं तू अंगावर मायावले. आ या आली, ये बरं ये. तुडं वै रे चांगलं धरून व. आ नलून तुड लय माजल्यासारखी करते, साऱ्या जणीच्या चुगल्या सांगते एकमेकी जवळ. ते कमी तर पडलं तर पडलं, लेकरायच्या मांग लागते आता हे. त्याच्यानंतर तू का नाही माय पोरीच्या मांग लाग हा गंगे, तुले सांगतो मी. आ कोण येते आडवा मग मी पाहतो त्याला आडवा नाही करी ना तर माय नाव दुसरं ठेवजो. किती खाय ना तू एक बोलून घेऊन येजो. हा याच्यानंतर माय पोरीच्या मांग लाग तू फक्त.
तिथलीले म्हणलं वाटते या काकून, गंगा काकून हा फोनवर बोलते म्हणून असं होय का?
आई चाल बघ घरी, आई चल घरी, चल बरं, ये बरं, चल बाई घरी, जाऊ दे जाऊ दे. हो बाई जा जाय बाई शीतल घेऊन जाय बाई तुझ्या मायले, अजून गोष्टीला गोष्टी वाढते, अजून मारा माऱ्या घे होईन बिन फालतूच्या जाय. आ एवढले एवढले नको सांगत जाऊ बाई गोष्टी तू बी त्या माय जोड सांगत असते का बाई ह्यावाल्या. माझी काकू यायनं म्हणलंच तसं होतं या गंगा काकून. हा म्हणे कायले म्हणाले पाहिजे, मी काय नुसती फो- फोनवर बोलतो म्हणून काय पोरासोबत बोलतो का काही बोलायचं का मग यायना. हो हो जा जा, लढू नको, जा जा बरं, ते आईले घेऊन जायचं आहे बरं.
तिथले रडू नको जाय, आ, ती आईला घेऊन जाय बरं, जास्तच भांडण वाढून राहिलं, त्याचे बोलणे जास्तच वाढून राहिले, जाय घेऊन जाय चुपचाप.
चालू आई, आई चाल बरं घरी चाल. याच्यानंतर हिनं काही म्हणलं ना शिकले तुले सांग बरे. हा इले तुडवल्याशिवाय राहत नाही मी. हा जाई ना व, जाई ना, मोठी तुरवणार झाली, लय पाहिले तुझ्यासारखे जाय होय घरी त्या इथं आली माझ्या घरी भांडणाले तर. आता हिम्मत असं ना आता माझ्या पोरीले म्हणून दाखवशील तू. हा याच्यानंतर तू फक्त म्हणून तर दाखव, मग सांगतो मायवारी किती हिम्मत आहे आणि किती नाही तर.
जाय बा नरू, जाय बरं घरी जाय. ए शीतल घेऊन जाय होत्या मायले, हिच्या मागं काय लागतंय बाई, कोणाला बागत नाही. गंगी कोणा कधी सुधरली, आता सुधरण ते. जाय हो बाई घेऊन. शीतल जाईत मा तुझ्या मायले घेऊन जाय.
आजी नाही बाई, तुम्हाला नाही माहित माझ्या लेकराले काही कोणी काही बोलून देते, तिले बाप नाही म्हणून बोलाले. हा हिने काय वाटते माझ्या लेकराले बोलाले, पोरी पोरी आहे म्हणून काय काही बोलून द्यायचं का माझ्या लेकराले? एवढा बदमाश आहे का उद्या कोण मागन माझ्या लेकराले, मग कोण लग्न करेन अशा बदनामा करत तर.
असं कसं बोलन व काही कोणी, आम्ही नाही आहो का? आम्ही आहो ना. तुझी पोरगी काही एकटीच आहो का? आम्ही आहो ना. आम्ही कायच्यासाठी आहो तर? तिची मोठी आई आहे, भाऊ आहे एवढे. असं कसं बोलन? वेळ पडली तर काही आम्ही येणार नाही का? जाय तू घरी जाय, लढ नको बिनफालतू. या अशा बायाच्या मागं काही लढ लढायचं का बिनफालतूच? जाय, कोणाच्या यानं काही हे नाही हो- होत असते, जाय.
शब्द म्हणला बाई या पोट्टीले मी ना, आ फोनवर बोलते म्हणून गेली माझ्याजवळ सांगत. जाय व बाई व, ऐ नलू जाय व, जाय बाई घरी जाय. चाल बाई घरी चल, लेकराच्या पाठी जाय फक्त तू. हा तुले सांगतो गंगे आता. जाय ना, जाय जाय चुपचाप. प्रश्न चल रे घरी चल.
अ, तुम्ही चालता का नाही व घरी, का इथंच उभ्या राहता व दोघीच्या दोघी बी? आ?
चल बाप्पा जातो घरी, काम पडले आहे बाई, कल्ला ऐकू आला तर चालली आली पाहाली. आ हो बाई श्वेता बुडी आली बाई, कशी बोलून राहिली बुडी. चल चला ना, इथं रोज काही नाही काही होतच राहते तुमच्या गावात आहे ना. आ ताई छाया ताई बाई, हे तू हे गाव झालं ना हो बाई व श्वेता <laughs> माहीत झालं काय. चाल बाई घरी चाल, कामं पडले आहे ना, चाल. पाय हो बाई पाय पाय हो आता संध्या पाय तू पाय. आ या- याच्या बायको ना ये रे काना भरून दिले बाई आता. आ म्हणते म्हणते का आपण ती तिच्या गोष्टी क- करतो करा. आ तिनं ऐकलं म्हणते बापा कानानं त्या राणीनं. आ कधी कमी अं, हे आहे होय, नवऱ्याला भडकून देते. दादा असाच करशील का रे तुम्ही गेल्यावर? मला तर आता भेव लागून राहिला, मी असतानाच तू असा करून राहिला. आ वहिनीच्या मतानं ऐकतं आणि आईले असं म्हणून राहिला. आ काय गोष्टी केल्या, कोणत्या गोष्टी केल्या तुला माहित तरी आहे का? आता मग वहिनीच्याच मतानं ऐकत जाशील का तू? फक्त एवढंच म्हटलं होतं बा आम्ही दोघीनं, हा का वहिनी म्हटलं थोडस येऊन नाही बसत, हा अशा ह्याच्यात थोडस बोलत बोला म्हटलं, आमच्यासोबत बसाव म्हटलं. आता आम्ही त्या दिवशी हॉलमध्ये बसलो आणि तिथून उठलो ना मग आम्ही आईच्या रूम मध्ये जाऊन बसलो. आ ते एकही शब्द नुसता दरवाजा दरवाजा लावून राहते तर म्हटलं, आ एक शब्द तेवढाच म्हटलं, बाकी काय म्हटलं? आणि तू काही बायकोच्या मतानं ऐकशील ना मग काय आईसोबत झगडे करशील का असं? आता सण मी जाईन आणि श्वेताताई गेली, आता काही दिवसानं मी जाईन, मग तिथले कोणाच्या भरशावर ठेवावं आम्ही? आ बहिणी, तू तर बायकोच्या मतानंच ऐकतो आणि आईवर हे करतो तू तर. आला इथं विचार आले, पहिले विचारही करत नाही तू तर दादा.
हा बहीण तर इकडूनही फसतो मी आणि तिकडूनही फसतो मी. कसं वागाव काय वागाव समजतच नाही. अहो संध्या तसं नाही, तुम्ही म्हणलं म्हणते ना तिले अशी आहे तशी आहे, हा अं, पडक्या घरची आहे तरी एवढं घमंड दाखवते हे ते तिनं मला सांगितलं, म्हणून मी फक्त म्हणलं का नाही म्हणलं बा, एवढं विचारलं. काही म्हणलं का तुले असं काही बोललो मी?
असं किसं काहीच नाही म्हणलं आम्ही. आम्हाला का कर लागते त्याच्यावाल्या घरी जाले जा लागून राहिलं का? आ पडक्या घरचे असो का कोणत्याही घरचे असो, आम्हाला कराच काय लागते बहिणीच्या घरचं? ह्या घरच्या सून बांधल्या ना त्या, हे हे त्याचं घर होय ना, आता त्या घराशी ना आम्हाला काय मतलब आहे? आणि आम्ही काय नाही म्हणू, फक्त एवढं म्हटलं होतं, आई नाही म्हटलं आणि मी नाही म्हटलं. आई म्हणे का नाही बा राणी बसत नाही म्हणे बाहेर, काही नाही, जशी न तशीच आहे म्हणे, अजूनही काहीच फरक नाही आला म्हणे तिच्यात. आ सागर एवढा बोलते म्हणे तरी तिला समजत नाही म्हणे, अशा ह्याच्यात बसायचं म्हणे थोडस, आ थोडस तेवढंच बरं राहते म्हणे. आणि काय म्हणते नुसतं दरवाजा लावून दरवाजा लावून राहते म्हणे, एवढं म्हणलं जोरा जोरातच म्हटलं, काही लपून छपून तर काही म्हणलंय नाही. आ त्याला तर ऐकूही गेलं असं. तूही बरंच आहे रे दादा. ताईचं लग्न जुळलं होतं तेव्हा आपल्या घरी असेच तमाशे केले वहिनी ना, आणि आताही तसंच चालू आहे. आ म्हणजे यायच्या वाल्या दारच येते आहे का नाही वहिनीच्या? आणि तुला तर काही समजतच नाही, तू तर वहिनीकडूनच भाग घेत.
हा बहीण काय करावं, कोणाचं ऐका आणि कोणाचं नाही. बरं जाऊ दे जाऊ दे, ते बसो नाही बसो, हा तुम्ही तिच्या गोष्टी नका करत जात जाऊ, गोष्टी करायला जाऊ दे. हा डोक्याला माया टेन्शन होते ना बाई, माझ्या डोक्याला ताप आहे ना. हा रूममध्ये गेलो का तिची किटकिट किटकिट चालू राहते माझ्या मागं. तुमच्या आईनं असं म्हणलं, तुमच्या बहिणीनं असं म्हणलं, त्याला समजून नाही सांगत, हे नाही करत ते नाही करत. हा आता कॉलेजमधून आल्यावर एवढ्या दिवसाबाद मी कॉलेजमध्ये चाललो, तिथं डोकं लावू का घरात आता तुमच्यासोबत डोकं लावू, तुम्ही सांगा आता.
बरं काढतो इथे चांगली वाली मी. हा काढाले थांब, कसं राहते हिचं वाला तर. हा जे काही बोलायचं आहे ते मला बोलायचं ना, हा माझ्यासमोर बोलायचं ना, काय ते ऐकलं तर तवाच्या तवाच नाही म्हणते का?
तर तू भांडणं वाढवशील काही? शांत राही ना आता, सांगतो मी तिला समजावून, तू शांत राही ना, शांत राहा दे.
काय शांत राह म्हणतो दादा, तू वाली बायको काय देवी होय का? नाही आमचंच चुकते, त्या बायकोचं काहीच नाही चुकत का? आ पण आम्ही तर त्याजवळ कधी सांगत नाही वहिनी एवढं चुकते तरी. हा कधी म्हणतो का तुला का असं करते वहिनी का तसं करते, आणि तुझी बायको त्याजवळ काही सांगून देते. सून होय नाही ह्या घरची आई, एक दोन शब्द म्हणलंय तरी काय फरक पडून राहिला? ऐकून घ्यायचं ना थोडंफार, मोठी आहे ना आई. नाही ओ बाई जाऊ दे माय, काय तू त्याची बायको ऐकणारी होय का रे? हा जाऊ दे, काय ऐकते ते वाली. हा ते तर नवऱ्याला शिकवते मायाविषयी.
माय बिन आता काय करावं, शिकल्या सवरला माणूसही बी मेंटल होते रे बाबा. हा काय करावं, हे राणीचंही चुकते. राणी राणीला समजायला पाहिजे, उरले उरले गोष्टी माझ्याजवळ सांगायला नाही पाहिजे. हा हिलाही समजायला पाहिजे राणीले. बरं जाऊ दे जाऊ दे, मी सांगतो तिला समजावून, जाऊ दे.
आई, आपण जेव्हा गोष्टी करत होतो तेव्हा वहिनी कुठं होती हो? रूमच्या बाहेर तर होती नाही, दरवाजा तर लावून होता. लपून गोष्टी ऐकत होती का काय? तेवढं मोठं येते तिले. हा ऐकत असन हो, ऐकत असन. पाय ना किती शायनी आहे. हा पोराला भडकून दिलं, मायावाले भडकून द्याले. आणि हे पोट्ट तरी किती शाय ना, मायले विचारायला आलं अजून. हा आई तुम्ही अशा गोष्टी करत होत्या का आणि तशा गोष्टी करत होत्या का दोघी जणी? त्याला लाजही नाही वाटली बाई मनाच्या वेळेस. पण दादाचं खरंच शोभलं नाही पण. हा तू म्हणतो ते बरोबरच आहे पण आई. हा दादाचं नाही, वहिनी लय शायनी आहे पण. हा इकडे तिले मनाचंच होतं तर मग आपल्या बाया बायात म्हणा लागत होतं ना. हा का का हो तुम्ही असं म्हणलं का नाही म्हणलं का? दादाला काय मधात पाडायचं? पाय पाय तिथून पाहून राहिला सागऱ्यात हो पाय. हा हे पोट्टही काही कमी नालायक नाही आहे म्हणलं, हे पोट्टही लय नालायक आहे. अहो तिच्यासाठी एवढं पागल सारखं करते का नाही? हा पागल सारखं करायला आता तर ते अं, पोटशीच आहे नालायक वानाचं. हे पोट्टही काही कमी नाही आहे हो. काय माहित का बाई काय होते आमच्या दोघा नवरा बायकोच होतं. आमच्याच घरात आम्हाला राहू देते का नाही राहू देत माय बापाले काय माहीत. हा सर्व बायकोच्या हातचा आहे वय वाला बैल, बायकोच्या हातचा राहिले. हा बायकोला हो म्हणून म्हणत नाही आणि बायको बोलते अं, मायले तर एकही शब्द म्हणत नाही. आणि मायनं थोडंसं काय केलं का मायले विचारते. हा याला लाजही नाही वाटत याले, याले नाही यानं असं केलं का याले हाकलूनच देतो मी घराच्या बाहेर. जाय बाबू म्हणे तुले, इथं राहू नको बाबू म्हणे, असंच म्हणणार आहे मी. हे त्या बाप होईना पण. नाही नाही आई, तुला आता कडक व्हावं लागत नाही. हा पहिले कशी कडक होती तू तशासारखं कडक व्हावं लागन, तेव्हाच हे वहिनी का नाही दादाला भडकवत नाही जात जाय. नाही तर का नाही अशी भडकव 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 ना दादाच्या मनात ना त्याविषयी राग पैदा करून हे वहिनी. हो बाई कडक तर होईनच मी, पण आता सध्याच ते गरोदर आहे ना, त्याच्यामुळे मी मागं पुढं पाहून राहिली तिला काही हे करायला. हा लेकरू अगरू होऊ दे, मी माय लेकरू घेऊन राहत जाईन माय नातवाले जे होईल ते. हा आणि जाऊन बसत जाईन, करत बस काय करायचं आहे, करशील तर कर, नाही करशील तर नको करू, देशील तर दे भाकर खाले, नाही देशील तर नको देऊ, असंच करणार आहे मी आता. बस बस तसंच करायचं, तसंच करायचं आहे. आ, तू काय आता म्हातारपणी की किती क- उड्या मारशील तिच्या समोर समोर, वहिनीच्या समोर समोर, तसंच करजो. हा काही नाही काम धाम करायचे तिलाच करू द्यायचे आता. ते नाही का तुला सांगतो वहिनी नाही का कामासाठी लय भेटते. आ अशी नेटेली आहे ना राणी वहिनी, लय कामासाठी भेटते आणि इकडे नवऱ्याला भडकून देते. हो ना बाई, ते धरलं ना तर. आ उली उली गोष्टी उली उली गोष्टी त्या पोट्ट्याजवळ सांगते, ते पोट्ट येते बायकोचं ऐकून, आई तू असं म्हणलं काय, आईला असं केलं काय?